चांगल्या लोकांचा मृत्यु लवकर का होतो? नाथ उपदेश. प्रस्तावना. कधी कधी जीवनात असा प्रश्न उभा राहतो, चांगले लोक इतक्या लवकर का निघून जातात? जगातील सर्वांनाच प्रेम देणारे, दुसऱ्यांसाठी जगणारे, निरपेक्ष, स्वच्छ मनाचे लोक अचानक निघून गेले की मनात एक वेदना. असे का झाले? नाथ संप्रदायामध्ये हा प्रश्नच उत्तर आहे. ज्याचा जन्म उद्देशासाठी असतो, त्याचा जीवही उद्देश पूर्ण झाल्यावरच शांत होतो. आज आपण नाथ उपदेशातून या रहस्याचा खोल अर्थ जाणून घेणार आहोत. भाग क्रमांक 1, चांगल्या लोकांची ऊर्जा. नाथबाबा सांगतात, जे लोक सत्य, करुणा, प्रेम आणि सेवा यांच्यावर विश्वास ठेवतात किंवा विश्वासावरती किंवा मार्गावरती चालतात, त्यांची ऊर्जा देवतत्वाच्या जवळ असते. अशा लोकांच्या मनात दोष नसतो, विचारात कुठलीही काळीमा नसते आणि जीवनात कोणाचाही अपमान नसतो. अशा शुद्ध आत्मा असलेल्या व्यक्तीचा जीव पृथ्वीवर जास्त काळ राहत नाही, कारण त्यांच्या आत्म्याची तरंगध्वनी आधीच दिव्य स्तराला पोचलेली असते. नाथांचा उपदेश, शरीर पृथ्वीवर राहतं, पण शुद्ध आत्मा आधीच स्वर्गात नोंदणी झालेली असते. भाग क्रमांक 2, उद्देश पूर्ण झाला की प्रवास संपतो. नाथबाबा म्हणतात, प्रत्येक आत्माचा एक आगळा उद्देश असतो. काही लोकांचा उद्देश असतो कोणाला मार्ग दाखवणे, कोणाचा जीव वाचवणे, कोणातली मानवता जागृत करणे, कुठल्या पापाचं संतुलन राखणे आणि ते हे कार्य पूर्ण करतात. कधी जाणून, कधी नकळत. बहुतेक लोक, चांगले लोक त्यांचे आध्यात्मिक कार्य अतिशय कमी वेळात पूर्ण करतात, म्हणून त्यांना जास्त काळ धरून ठेवण्यासाठी पृथ्वी जवळ ठेवू शकत नाही. नाथांचा संदेश, उद्देश पूर्ण झाला की आत्मा परत जातो. त्याचा प्रवास संपणं म्हणजे मृत्यू नाही, तर ग्रहप्रवेश असतो. भाग क्रमांक 3, पाप पुण्याचं संतुलन. नाथ संप्रदाय सांगतो, पृथ्वीवर दोन शक्ती सतत चालू असतात, पुण्याची शक्ती आणि पापाची शक्ती. जे लोक खूप चांगले असतात ते पृथ्वीवर पापाचे संतुलन कमी करण्यासाठी जन्मतात. ते आपल्या आचरणाने, प्रेमाने, सेवाभावाने इतरांच्या पापाचा भार हलका करतात. जेव्हा हे संतुलन पूर्ण होते, त्यांचा प्रवासही पूर्ण होतो. म्हणूनच त्यांचं जाणं लोकांच्या दृष्टीने अकाली वाटतं, पण आध्यात्मिक जगात ते योग्य वेळीच परत जात असतात. भाग क्रमांक 4, चांगले लोक दुःख लवकर समजतात. नाथ उपदेशामध्ये एक सुंदर वाक्य आहे, जे जगात दुःखकर्ता होतो तो लवकर देवाचा होतो. चांगल्या लोकांचं हृदय खूप नाजूक आणि संवेदनशील असते. ते कुणाचा वेदना पाहू शकत नाही. त्यांना इतरांना त्रास स्वतःच्या मनात उतरतो. आईसारखं मन, साधूसारखं हृदय आणि देवासारखी करुणा असलेली माणसं या कठोर जगात जास्त काळ टिकू शकत नाहीत. त्यांचा आत्मा स्वतःच देवाकडे परत जायला आतून ओढ घेतो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आईसारखं मन, साधूसारखं हृदय आणि देवासारखी करुणा असलेले माणसे या कठोर जगामध्ये जास्त काळ टिकू शकत नाही, असं यांनी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक 5, मृत्यू म्हणजे शेवट नाही. नाथबाबा सांगतात, आत्मा कधी परत येत नाही, आत्मा कधी मरत नाही, शेवटी फक्त देह बदलतो. जे चांगले लोक आधी निघून जातात ते आपल्या मार्ग ठेवून जातात एक दिव्य वारसा, त्यांच्या आठवणी, त्यांचे संस्कार, त्यांचा सुवासासारखा स्वभाव आणि मनात उभारी देणारी प्रेरणा. ते शरीराने जातात पण आत्म्याने आपल्या सोबतच राहतात. भाग क्रमांक 6, आपण काय शिकवावे किंवा आपण काय शिकावे. नाथ उपदेश आपल्याला सांगतो, जे चांगले लोक गेले त्यांचं चांगुलपणा जीवनात आणा, त्यांच्या जाण्याला दुःख समजू नका. ते आपल्याला एक संदेश देतात, प्रेम करा, माफ करा, सत्य बोला, ईर्ष्या मत्सर सोडा, सेवा करा आणि इतरांच्या जीवनात प्रकाश बना. असं केलं की आपणही त्या दिव्य आत्म्याच्या मार्गावर चालू लागतो. समारोपण. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो किंवा होतो? ते त्यांच्या आध्यात्मिक काम लवकर पूर्ण करून जातात. नाथ उपदेश सांगतो, आत्मा जेथे दुःख नाही, द्वेष नाही, फसवणूक नाही, तेथे परत जातो. तोच मृत्यू नाही, तो मोक्ष आहे. अलख निरंजन. आदेश. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो या पाठीमागं नाथांनी आपल्याला 5-6 या ठिकाणी प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला आहे किंवा 5-6 उद्देश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे की चांगल्या लोकांचा मृत्यू जे काय ते लवकर होण्याची कोणकोणती कारणं असतात. तर पहिला या ठिकाणी यांनी भाग क्रमांक 1 सांगितलेला आहे, चांगल्या लोकांची ऊर्जा त्यांच्यामध्ये असली पाहिजे, सत्य, करुणा आणि प्रेम त्यांच्या मार्गावरती ते चालतात, त्यामुळे त्यांचं पण मृत्यू या ठिकाणी लवकर होतं असं सांगितले. दुसऱ्या भागामध्ये सांगितले, उद्देश पूर्ण झाला की प्रवास संपतो. या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, तुमचा जे उद्देश जिथपर्यंत उद्देश आहे ते पूर्ण झाला की या ठिकाणी तुमचा प्रवास आहे ते पूर्णपणे संपतो, हा दुसरा आहे. तिसरा या ठिकाणी त्यांनी सांगितलेले की पाप पुण्यासाठी किंवा पाप पुण्याचं संतुलन राखण्याचं काम आहे ते नाथ संप्रदाय करत असतो किंवा ईश्वर करत असतो. म्हणजे दोन शक्ती या ठिकाणी कार्यरत असतात, एक पुण्याची शक्ती असते आणि एक पापाची शक्ती आहे. हे भाग क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक 4 मध्ये सांगितले, चांगले लोक दुःख लवकर समजतात. जे चांगले लोक असतात ना त्यांचे मन निर्मळ असतं, त्यामुळे त्यांचे जे दुःख आहे ते लवकर समजतात, इतरांचं दुःख पण लवकर समजतात आणि स्वतःचं दुःख पण ते लवकर समजतात. आणि भाग क्रमांक 5 मध्ये मृत्यू म्हणजे शेवट नाही असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक 6 मध्ये आपण यापासून काय शिकलो किंवा नाथ संप्रदाय आपल्याला काय सांगतो, तर या ठिकाणी सर्वांवरती प्रेम करा, सर्वांना माफ करा, सत्य बोला, ईर्ष्या मत्सर सोडा आणि सर्वांसाठी सेवा करा असा उपदेश नाथांनी आपल्याला दिलेला आहे. या सर्व कारणामुळे चांगले लोक जे आहेत ते आपल्याला सोडून लवकर जातात किंवा चांगल्या लोकांचा मृत्यू या ठिकाणी लवकर होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी सर्व प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला नाथ संप्रदायाचा प्रसार करायचा आहे, नाथ संप्रदायाला खूप पुढे घेऊन जायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा या ठिकाणी काम होतं. आजचा जो टायमिंग झालेला आहे, हा व्हिडिओ रात्रीच्या मी 3:30 वाजता बनवत आहे आणि खूप मेहनत करत आहे मित्रांनो. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारची माहिती शोधणं, स्क्रिप्ट तयार करणं किंवा त्याच्यावरती व्हिडिओ तयार करणं, एडिटिंग करणं आणि यूट्यूबवरती पोस्ट करणं याला खूप टाईम जातो मित्रांनो. खूप मेहनत असते, सर्व प्रकारची माहिती मिळवण्यासाठी खूप मेहनत असते. तर हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा माझी एवढंच उद्दिष्ट आहे. नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी थोडीशी मदत होईल या व्हिडिओच्या माध्यमातून पण आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून. ठीक आहे, तर हा चॅनलची लिंक सर्वांना पाठवा, शेअर करा, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हाला एवढं सांगा, अलख निरंजन आदेश.